नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. सिन्नरमधील शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान, सात हजार पाचशे एक्क्याऐंशी लाखांची तरतूद, कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन. शनिवारपर्यंत कागदपत्रे जमा करण्याची मुदत. राज्यात तेरा फळ पिकांसाठी विम्याचे कवच, अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे शेतकऱ्यांना आवाहन. केवळ उत्पादनक्षम फळबागांनाच विमा संरक्षण मिळणार. शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा, विमा कंपनीकडून सोलापूर जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना फायदा, शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम देणे अनिवार्य. पीक कर्ज वाटप दोन महिन्यात पूर्ण करा, विभागीय आयुक्त बिद्री यांचे निर्देश. प्रलंबित निधी वाटपाचेही दिले आदेश, शेतकऱ्यांना प्राधान्याने सवलती द्या. नाफेडचे अधिकार गोठवले, कांद्याचे दर आता वाणिज्य मंत्रालय ठरवणार, शेतकऱ्यांचा फायदा की तोटा. आतापर्यंत जिल्ह्याच्या ठिकाणी नाफेडद्वारे कांद्याचे दररोजचे दर विक्री दर ठरले जात होते. मात्र यापुढे वाणिज्य मंत्रालय आठवड्याभरासाठी कांद्याचे दर ठरवून देणार आहेत. युरियासाठी शेतकऱ्यांची लूट, कृषी खाते झोपा काढते का? संभाजीराजे छत्रपती यांचा कृषी विभागाला सवाल. सांगलीत तीस हजार शेतकरी होणार कर्जमुक्त, बळीराजाला कर्जमुक्त होण्याची संधी. जिल्हा बँकेची सातशे त्रेचाळीस कोटींच्या वसुलीसाठी ओ टी एस योजना, बँकेच्या नफ्यातून व्याजमाफी मिळणार. शिवसेनेचा अधिकाऱ्यांना घेराव, वैजापूर तालुक्यात पीक कर्जासाठी बँकेकडून शेतकऱ्यांची अडवणूक, अन्य बँकांचाही मनमानी कारभार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत वितरित, सेलू बाजार समितीचा उपक्रम, हवालदिल कुटुंबांना दिलासा. शासन मदतीपासून त्र्यंबकेश्वर वंचित, नुकसान भरपाई मिळण्यासाठी हेलपाटे, संपतराव सकाळे यांचा उपोषणाचा इशारा. बागलाण तालुक्यात शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा, नामपूर ब्राह्मणगाव वगळता अन्य मंडळातील शेतकरी वंचित. शेतकऱ्यांना तीन दिवसात पीक कर्ज मिळाले पाहिजे, अंबादास दानवेंनी भरला बँकांना दम. केंद्रीय अर्थमंत्री संसदेत मोठ्या उद्योगपतींचे कोट्यवधी रुपयांचे कर्ज माफ करण्याची घोषणा करतात, मात्र हाच न्याय शेतकऱ्यांना का लावला जात नाही, असा सवालही दावणे दानवेंनी उपस्थित केला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.